मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वक्फ या शब्दाचा अर्थ जाणून घेणार आहोत. सद्यस्थितीत संपूर्ण भारत देशात वक्फ विधेयक हा एक गाजलेला वादातीत विषय आहे, त्याच्यामुळे वक्फ या शब्दाचा अर्थ जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर वक्फ हा शब्द एक अरबी शब्द आहे. वक्फा या शब्दापासून तो रूढ झाला आणि त्याचा अर्थ आहे राखून ठेवणे. इतिहासात वक्फचा उल्लेख आहे. खलिफा उमरने खैबर प्रांतातील जमीन घेतली आणि त्या जमिनीचा वापर पवित्र कार्यासाठी कसा करायचा ते त्याने प्रेषितांना म्हणजेच महम्मद पैगंबरांना विचारले. पैगंबर म्हणाले की ही जमीन राखून ठेव, ती जमीन विकू नको, गोरगरिबांच्या कल्याणासाठी या जमिनीचा वापर कर. थोडक्यात काय तर इस्लामी धर्म मानणाऱ्या व्यक्तीनं जनतेच्या कल्याणासाठी जी जमीन किंवा संपत्ती दान केली आहे त्यालाच वक्फ असं म्हटलं जातं. मित्रांनो, हा वक्फ या शब्दाचा अर्थ आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.